डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि त्यांचेच फलक फाडायचे यामुळे दलित समाज हा तीव्र संतापला आहे. दलित समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देवापेक्षाही जास्त मानतो, त्यामुळे जनता तुम्हाला माफ करणार नाही असं म्हणत संजय शिरसाट यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर हल्लाबोल केलाय. बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेली पत्रके जाहीरपणे फाडून त्यांनी केवळ घटनाकारांचाच नव्हे तर देशाच्या घटनेचा आणि जनतेचा सुद्धा अपमान केलेला आहे. हेच कृत्य जर इतर कोणाकडून झालं असतं तर सरकारने जे काही केलं असतं ते सर्व या आव्हाड यांच्या बाबत करावं, जितेंद्र आव्हाड यांना अटक करावी अशी मागणी आनंद दवे यांनी केली आहे. संजय शिरसाट यांनी गोगावले यांच्या संदर्भात वक्तव्य केलंय. गोगावले जे बोलले ते बोलले असेल, पण आपली भूमिका जी होती ती कालही तीच होती आणि आजही तीच आहे. काँग्रेस राष्ट्रवादी सोबत युती नको ही आमची भूमिका त्यांनी मान्य केली असती तर एवढी दुफळी किंवा पक्षामधली फूट पडली नसती. पण सकाळच्या भोंग्याने दोघांमधला दुवा साधून उबाठा गटाच्या नेत्यांचे कान भरण्याचा प्रयत्न केला, त्यात ते यशस्वी राहिले, त्यामुळे पक्ष फुटला असं वक्तव्य त्यांनी केलंय. आमदार जितेंद्र आव्हाड यांची शरद पवारांनी तत्काळ पक्षातून हकालपट्टी करावी आणि राज्य सरकारने कायदेशीर कारवाई करून महाड राज्यातून तडीपार करावे अशी मागणी सचिन खरात यांनी केली आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघ निवडणुकीवरून महायुतीमध्ये जुंपली. भाजपाकडून शिक्षक मतदारसंघावर अनिल बोरनारेंनी दावा सांगितलाय, तर राष्ट्रवादीकडून शिवाजीराव नलावडेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. इंदापूर तालुक्यामधील अनेक गावे खडकवासला कालव्यावर अवलंबून असतात. यावर्षी उन्हाळी आवर्तन सोडण्यात आले होते, परंतु अद्यापही या भागामधील पाण्याचे स्रोत पूर्णपणे आटलेले आहेत. याची गंभीर दखल घेत इंदापूरचे राष्ट्रवादीचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा Pune जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्याकडे खडकवासल्यातून इंदापूरसाठी पाणी सोडण्याची लेखी मागणी केली आहे.
महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन करताना स्टंटबाजीच्या नादामध्ये जितेंद्र आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा फाडल्यावरून राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी जोरदार टीका केली आहे. या संदर्भात आव्हाडांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मिटकरींनी केली आहे. या संदर्भात आव्हाडांनी महाड येथेच बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून माफी मागितली नाही तर राज्यभरामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आमदार अमोल मिटकरी यांनी दिलाय. काँग्रेसने दुष्काळ दौरा आयोजित केलेला आहे. काँग्रेसकडून विभागनीय दुष्काळ पाहणी समिती स्थापन करण्यात आली आहे. मराठा समन्वयक दिलीप पाटील यांनी मनोज जरांगे यांच्यावर हल्लाबोल केलाय. जरांगेंचं आंदोलन आता भरकटलंय असं म्हणत त्यांनी जरांगेंवर टीका केली आहे. महायुतीचाच उमेदवार निवडून येणार असं म्हणत महायुतीने मनसेच्या उमेदवाराविरोधात रणशिंग फुंकलंय. कोकण पदवीधरसाठी निरंजन डावखरे डावखरे हे महायुतीकडून इच्छुक आहेत. नाशिकमध्ये जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. शिवसेना कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारले. आव्हाडांना शिक्षा न केल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं दहन करण्यासाठी महाडमध्ये जमाव एकत्रित केला होता. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. भाजपा नेता सुधीर मुनगंटीवार यांनी जितेंद्र आव्हाड यांना झापलंय. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडणारे आव्हाड वादात अडकलेत. राजकारणामध्ये सर्वांना धडे शिकवले पाहिजेत, अंजली दमानिया यांनी अजित पवारांसह सूरज चव्हाणांना इशारा दिलाय. जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. महाडच्या आंदोलनाच्या वेळी आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मनुस्मृती असे लिहिलेले फोटो आणले होते. मनुस्मृती फाडण्याचं आंदोलन करत असताना आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरांचे फोटो फाडले. त्यानंतर भाषणाच्या शेवटी आव्हाड यांनी दिलगिरी व्यक्त करून बाबासाहेबांचा फोटो फाडल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. रायगडच्या महाड येथील चवदार तळ्यावर जात मनुस्मृतीचं दहन करत सरकारच्या या निर्णयाचा त्यांनी निषेध केला. यावेळी त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
काँग्रेस पक्षाचे नेते राज्यातील दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. काँग्रेसकडून विभागीय दुष्काळ पाहणी समिती स्थापन करण्यात आली. प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या निर्देशानुसार आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सूचनेवरून विभागवार जबाबदारी सोपवण्यात आली आहे.